दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
मोहोपाडा थांब्याजवळ पिण्याच्या पाण्याची लाईन फुटल्याने हजारो लिटर पाण्याची नासाडी,जीवन प्राधिकरणाचे दुर्लक्ष,पत्रकार आंदोलनाच्या पवित्र्यात. दांड रसायनी रस्त्यावरील मोहपाडा हे मुख्य बाजारपेठेचे केंद्रबिंदू आहे. येथे रसायनी पाताळगंगा औद्योगिक परिसरातील नागरिक बाजारहाट करण्यासाठी येत असतात. याच रस्त्यावर महानगर गॅस पाईपलाईन टाकण्यात आले आहे. या रस्त्यावर गॅस पाईपलाईनचे वर्षभरात 2 ते 3 महिन्याआड खोदकाम होत असल्याने रस्त्याला खड्डे पडून रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालक नागरिकांना नाहक त्रास होत आहे. या कामामुळे अपघातांनाही आमंत्रण मिळत आहे. महानगर गॅस पाईपलाईनचे काम होत असताना मोहपाडा प्रवेशद्वारासमोर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. ही पाईपलाईन फुटून 5 दिवस झाले असून MIDC जीवन प्राधिकरणाकडून दुर्लक्ष होत आहे. परिसरातील काही गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. अशी परिस्थिती असताना गेल्या 5 ते 6 दिवस रोज हजारो लिटर पाण्याची नासाडी होत असल्याने मोहपाडा प्रवेशद्वारासमोरील फुटलेल्या पाण्याची लाईन MIDC जीवन प्राधिकरणाने 2 दिवसात दुरुस्त न केल्यास महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष राकेश खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. यासाठी पत्रकारांसोबत जिल्ह्यातील सामाजिक संघटनांनीही पाठिंबा दर्शवला आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी प्रतिनिधी.